जालना जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचं आता थैमान सुरू आहे. परतूरमधल्या गोळेगावाला पुराचा वेढा बसलेला आहे. वेगवेगळ्या गावांमधून अशाच प्रकारची चित्र पाहायला मिळत आहेत. जवळपास पाचशेहून अधिक ग्रामस्थ या पुरामध्ये गावात अडकून पडलेले होते. दोन हजार जणांना आतापर्यंत सुरक्षित ठिकाणी नेण्यात यश आलेलं आहे. तेव्हा बचाव पथकं सुद्धा तैनात आहेत. आटोकाट सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. प्राण वाचणं हे खरं तर प्राथमिकता आहे. गोळेगावमध्ये रात्री जवळपास दोन हजार नागरिकांचं स्थलांतर झालेलं आहे. लोणी गावामध्ये नागरिकांचं आता स्थलांतर झालेलं आहे. अत्यंत भीषण अशी सगळी परिस्थिती परतूरमधल्या गोळेगावमध्ये सुद्धा पाहायला मिळते. पुराचा वेढा या संपूर्ण गावाला बसला. त्यामुळे सगळे गावातले नागरिक अडकून पडलेले होते. या नागरिकांचं आता स्थलांतर सुरू झालेलं आहे. अजूनही काही नागरिक, शेकडोंची संख्या आहे. खरं तर आतापर्यंत दोन हजार नागरिकांचं स्थलांतर गोळेगावमधून झालंय आणि त्यांना लोणी गावामध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. तर ही सगळी नेमकी काय Marathwada मध्ये परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून जाणून घेऊया आपण तपशीलवार. विशाल, अत्यंत भीषण सगळी परिस्थिती Marathwada मध्ये पाहायला मिळते. अनेक गावांना नदी किनाऱ्याच्या पुराचा वेढा पडलेला आहे. संसार अक्षरशः या पाण्यामध्ये गेलेले आहेत. काय हे सगळं भीषण चित्र आहे?
अनुपमा, गेल्या काही दिवसातल्या पावसानं अक्षरशः Marathwada त हाहाकार उडवला असं आपण म्हणू शकतोय. खरीप हंगाम पूर्णतः वाया गेला असल्याचं आता चित्र आहे. सरासरीच्या दीडपट पाऊस आतापर्यंत Marathwada त पडलेला आहे आणि जवळपास साडेपाच हजार गावातील पिकं ही पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खऱ्या अर्थानं खरीप हंगाम पूर्णतः वाया गेला असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. खास करून धाराशिव, जालना, बीडचा काही भाग, संभाजीनगरचा काही भाग या गावांमध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातले आहे. सर्वच नद्यांना पूर आलेला आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे अनेकांचे संसार वाहून गेलेले आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार जवळपास पाचशेवर घरांना या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. तर अनेक ठिकाणी लोक अडकून पडलेले आहेत. त्यांना एन डी आर एफची टीम बोलवण्यात आलेली आहे. त्यांना सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आत्ताच एक माहिती आली आहे, त्यानुसार धाराशिवमध्ये कळंब तालुक्यात सुद्धा पुराची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. खोंदला आणि सातार बहुला या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. त्यामुळे तिथेही एन डी आर एफची टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. पोलीस आणि महसूल प्रशासनानं आतापर्यंत अठरा ते वीस लोकांना सोडवलेलं आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या पात्रात आता भरपूर पाणी आलेलं आहे. खरं तर गेली काही दिवस जायकवाडी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे जायकवाडी धरणातला जवळपास एक लाखाचा विसर्ग आता सुरू आहे आणि याचा फटका वरील भागात म्हणजे संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी या सगळ्याच भागांना बसण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की परतूरमध्ये आता गोदावरी नदीचं पात्र फुगलं आहे, त्यामुळे गावात पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. नागरिक त्यात अडकतंय. हाच धोका आता संभाजीनगर जिल्ह्याला सुद्धा आहे. पैठण परिसरामध्ये पाण्याची तीव्रता वाढत चालली असल्यामुळं आता तिथंही घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यामुळे तिथं सुद्धा आता पोलिसांचं पथक, महसूलचं पथक आणि एन डी आर एफला पाचारण करण्यात येणार आहे. जर जायकवाडीचा विसर्ग दीड लाखांपर्यंत गेला तर निश्चितपणे पैठण, जालना आणि समोरच्या पूर्ण भागात पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात आता बीड, धाराशिव या जिल्ह्यात अजूनही पावसानं विश्रांती घेतलेला नाही, पाऊस सुरू आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, सरासरीच्या दीडपट पाऊस झाल्यामुळे शेतीतही सगळीकडे पाणी आहे, गावातही सगळीकडे पाणी आहे. आतापर्यंत पाच ते सात लोकांचा मृत्यू झालेला आहे. शेतकऱ्यांची अनेक जनावरं वाहून गेलेली आहे. अनुपमा, गेल्या आठवड्यात जो पाऊस आला होता त्याचे पंचनामा करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले होते, त्याचे पंचनामे झाले, त्यानंतर याबाबतची मदत सुद्धा जाहीर झाली.
हम्म हम्म जी
मात्र गेल्या तीन दिवसात पुन्हा पाऊस झाला आणि खूप मोठं नुकसान झालंय. आता याचे पंचनामे होणार कधी आणि ही मदत मिळणार कशी असे शेतकऱ्यांना प्रश्न आहे.
हम्म
त्यामुळे आता सातत्यानं ओला दुष्काळ तातडीनं जाहीर करावा, संपूर्ण खरीप हंगाम वाया गेलाय असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
खरंय
अनुपमा.
खरंय. सातत्यानं खरं तर संकटामध्ये पिचलेला शेतकरी आहे. कधी दुष्काळामुळे पिचलेला आहे तर कधी अशा प्रकारे ओला दुष्काळामुळे आहे. संसार, घर संसार सगळं वाहून गेलेलं आहे. काय नेमकी सरकारकडून आता मदत होते खरं तर याच प्रतीक्षेत आता शेतकरी असणारे. विशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट माहिती जाणून घेतली.
Zee चोवीस तास.